धुळ्यातील दोंडाईचा इथं उद्या अमित शाहांची सभा होते. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. याच तयारीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी, आपण पाहूया.
विधानसभाच्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये आता विविध मान्यवर आता आपल्या सभांचा धडाका या ठिकाणी लावत आहे. धुळे जिल्ह्याकडे अ- अनेक मान्यवरांनी आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. देशातील बडे नेते हे धुळे जिल्ह्याच्या अ, मैदानात आता उतरल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. काल जर आपण पाहिलं तर शरद पवार देखील दोंडाईचा शहरामध्ये येऊन गेले होते आणि आधीच नरेंद्र मोदी, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील धुळे शहरातून आपला सभांचा शुभारंभ केला होता. त्यामुळे आता धुळे जिल्ह्याच्या निवडणुकीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तसंच उद्या अ, देशाचे गृहमंत्री अ- अमित अमित शाह हे देखील अ, शिंदखेडा दौऱ्यावर येत आहे आणि आपण जर पाहिलं तर आता त्यांच्या स- सभेच्या तयारीची जी काही तयारी आहे ती या ठिकाणी पूर्ण करण्यात आली आहे. जवळपास पंचवीस ते तीस हजार नागरिक त्यांच्या या सभेला उपस्थित राहतील असा विश्वास या ठिकाणी आयोजकांनी व्यक्त केला आहे. आणि आपण जर पाहिलं तर आता उद्या होणाऱ्या सभेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून आहे आणि आपण या ठिकाणी पाहत आहोत ती जी सभेची जी काही अंतिम तयारी आहे ती या ठिकाणी पूर्ण करण्यात आली आहे आणि पद जे काही अ, स्थानिक पदाधिकारी आयोजक आहेत ते या सध्या या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमकी काय सभेची तयारी करण्यात आली आहे. काय सांगाल, अ, अमित शहांची उद्या सभा अ, दोंडाईचा या ठिकाणी होते, काय नेमकं सभेचं नियोजन आहे आणि कधी किती वाजायची वेळ आहे?
भाजपा व महायुतीचे लाडके उमेदवार आदरणीय जयकुमारजी रावल यांच्या प्रचारार्थ उद्या देशाचे पौलादी पुरुष ज्यांची अशी ओळख आहे ते अमितजी शाह साहेब दोंडाईच्या शहरात या शिंदखेडा विधानसभात येत आहे. खरं तर त्यांच्या या कारकिर्दीत तीनशे सत्तर कलम असेल, काश्मीरचा जो प्रश्न आहे त्यांनी जो चुटकीसरशी सोडवला, या सगळ्या गोष्टींची जाण या देशाला आहे आणि म्हणून या पूर्ण विधानसभा क्षेत्रात नव्हे तर धुळे नंदुरबार जिल्ह्यात मतदारांना अमितजी शाह यांच्या या सभेची उत्सुकता आहे आणि त्यांची ते वाट बघतायत.
काय नेमकं सभेचं नियोजन आहे, किती वाजता ही सभा पार पडणार आहे?
सभा सकाळी दहा वाजेला इथं पार पडेल.
जवळपास
जवळपास पंचवीस हजार लोकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे आणि जर अजून जास्तीचे लोक आली तर तशी देखील आजूबाजूच्या मतदारसंघातील लोक स्वयंस्फूर्तीने येणार आहेत, तर त्यांची देखील आम्ही ती व्यवस्था करणार आहोत इथं.
नक्कीच अ, या ठिकाणी जे विद्यमान आमदार असतील जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ तसेच धुळे जिल्ह्यातील जे काही भाजपाचे महायुतीचे जे काही उमेदवार असतील त्यांच्या प्रचारार्थ अमित शाह आता हे या, या ठिकाणी उद्या आपली जाहीर सभा घेणार आहे आणि आता त्यांच्या जाहीर सभेमधून ते आता विरोधकांचा कसा समाचार घेता हे देखील आपल्याला आता येणाऱ्या काळात पाहावं लागेल. एन डी टी व्ही मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.